खामगावातील ShivBhojan थाळी केंद्रात धक्कादायक प्रकार समोर आला आहे. जेवणातील वरण आणि भाजीत मृत अळ्या आढळल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. या किळसवाण्या प्रकाराने खळबळ उडाली असून केंद्र चालकांवर कारवाई होणार का याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. गरजूंना स्वस्त दरात जेवण मिळावे या उद्देशाने सुरू झालेल्या ShivBhojan थाळी योजनेत एक किळसवाणा प्रकार समोर आला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथील उपसामान्य रुग्णालयाजवळील ShivBhojan केंद्रात देण्यात येणाऱ्या जेवणात मृत अळ्या आढळल्याचा धक्कादायक व्हिडिओ व्हायरल झाला आहे. या व्हिडिओत जेवणातील वरण आणि भाजीत अळ्या दिसत असून हा प्रकार पाहून परिसरात संताप पसरला आहे. ShivBhojan थाळी योजनेमुळे गरजूंना कमी किमतीत चांगले अन्न मिळेल अशी अपेक्षा होती. मात्र खामगावातील या केंद्राने दिलेल्या जेवणाच्या दर्जावर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. अशा गलिच्छ अन्नामुळे गरिबांची थट्टा उडवली जात असल्याची भावना स्थानिकांनी व्यक्त केली आहे. या घटनेमुळे ShivBhojan योजनेच्या विश्वासार्हतेवरच प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. हा व्हिडिओ व्हायरल झाल्याने खामगावात खळबळ उडाली असून या केंद्राच्या चालकावर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी होत आहे. अन्न व प्रशासन विभाग या प्रकरणाची चौकशी करून काय पावले उचलते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. या घटनेने ShivBhojan योजनेच्या अंमलबजावणीवर गंभीर प्रश्न उपस्थित केले असून अशा प्रकारांना आळा घालण्यासाठी कठोर उपाययोजनांची गरज असल्याचे स्थानिकांचे मत आहे.